उर्दू शाळेत इतर माध्यमाच्या शिक्षकांची नियुक्ती न करण्याबाबत प्रहार शेतकरी संघटना जनशक्ती पक्षाच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांना निवेदन सादर करण्यात आले. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षात पवित्र पोर्टल मार्फत जिल्हा परिषदेतील विविध शाळांमध्ये इतर माध्यमांच्या शिक्षकांची नियुक्ती केली जात आहे. सदरहू शाळेत सर्व विद्यार्थ्यांची मातृभाषा व शाळेत शिकवण्यात येणारे माध्यम उर्दू असून येणाऱ्या शिक्षकांची मातृभाषा उर्दू नसून इतर माध्यमांची असल्याने विद्यार्थ्यांना शिक्षण देताना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागणार आहे. एखाद्या शाळेत विषय शिक्षक म्हणून जास्तीत जास्त दोनच शिक्षक असतात व त्यात इतर माध्यमाचा एक शिक्षक आला तर तो शिक्षक उर्दू, गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र हे विषय कुठल्या माध्यमात शिकवणार असा प्रश्न उपस्थित होत आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचे खूप मोठे शैक्षणिक नुकसान होणार आहे. सदर शिक्षकांना संबंधित शाळेवर नियुक्ती आदेश देऊन पाठविण्यात येऊ नये. जर इतर माध्यमाचा शिक्षक शाळेवर हजर होण्यास आला तर त्यांना हजर करून घेणार नसल्याचे सर्व जिल्हा परिषद शाळांची व्यवस्थापन समितीने ठराव केलेला आहे. जर हे शिक्षक रुजू झाले तर संबंधित पालकांनी विद्यार्थी विद्यार्थिनींना शाळेतून काढून घेण्याचा इशारा दिलाय. तरी माननीयांना विनंती आहे की सदर इतर माध्यमातील शिक्षकांची नियुक्ती जिल्हा परिषदच्या अखत्यारीत येणाऱ्या एकाही उर्दू शाळेत करण्यात येऊ नये, अन्यथा विद्यार्थ्यांचे खूप मोठे शैक्षणिक नुकसान होऊन त्यांचा शैक्षणिक वर्ष वाया जाणार आहे. तरी सदर निवेदनाचा गांभीर्याने विचार करून त्वरित निर्णय घ्यावा. येत्या आठ दिवसात जर निर्णय घेतला नाही तर प्रहारच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर शाळा व्यवस्थापन समिती सदस्य व असंख्य पालकांना घेऊन तीव्र धरणे आंदोलन करण्यात येईल. यावेळी होणाऱ्या परिणामास आपले प्रशासनच जबाबदार राहील याची नोंद घ्यावी ही विनंती, अशा आशयाचे निवेदन यावेळी देण्यात आले.
गेल्या आठवड्यापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये व महाराष्ट्रामध्ये उर्दू शाळेमध्ये दुसरे मराठी मीडियमचे शिक्षक पाठवण्याबद्दल विरोध करण्याचा जे प्रयत्न झालेला आहे, त्यामध्ये आमचे खास करून सिद्धापूरहून आलेले आमचे मौलाना, उर्दू सिद्धापूर शाळेतले सर्व शिक्षण समितीचे पदाधिकारी, आमचे बीडी घरकुलचे आणि त्याबरोबर मी आमचे मित्र zameershaikh यांचा आभार मानतो की प्रहार संघटनेच्या माध्यमातून या शिक्षकांचा किंवा या उर्दू शाळेत शिकणाऱ्या मुलांचं जे नुकसान होते त्यांना साथ देणारे आणि सर्व टीचर आमचे नदाफ साहेब, कुरेशी सर आणि सिद्धापूर सिद्धापूरहून आलेले सर्व पदाधिकारी. आज आम्ही कादर शेख शिक्षण अधिकाऱ्याला भेटलो. परवाच आम्ही सी ओ मॅडमला भेटलो होतो. त्यांनी म्हणलेत की आम्ही हे तुमचं निवेदन आहे वर पाठवतो मंत्रालयात. कादर शेखसुद्धा त्यांचं तेच म्हणणं आहे की आमच्या हातात काय नाही आहे, पण त्याला जे आमच्या उर्दू शाळेचा मुलांचं जे नुकसान होत आहे ते नुकसान आम्ही कदापि सहन करणार नाही.
आम्ही आत्ताच जमीर शेखबरोबर आमची चर्चा झाली. मौलानांनी सांगितले की आम्ही समाधान आवताडेलाची चर्चा केली. आमचे अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, प्रहार संघटनेचे सर्वेसर्वा आमचे बच्चू कडू साहेब आणि त्यांचे सर्व पदाधिकारी, आम्ही सी एम साहेबांची भेट घेऊन हा जो उर्दू शिक्ष उर्दू विद्यार्थ्यांवर जो नुकसान होतं आहे किंवा ज्यांच्यावर अन्याय होत आहे ते अन्याय दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. पुढच्या आठवड्यात सतरा तारखेनंतर आम्ही सी एम साहेबांची भेट घेऊन सी एम साहेबांना निवेदन देणार आहे आणि या उर्दू शाळेवर आणि कन्नड शाळेवर जे नुकसान किंवा जे अन्याय होते अन्याय दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. तर सर्व पालकांनी आम्हाला साथ द्यावी अशी विनंती करतो.
मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा. आपण बघत असाल की भारताचा जो बेसिक ढाचा जो आहे ते सर्व जाती धर्म सर्व भाषा बोली याला घेऊनच भारत हे मजबूत राष्ट्र झालेलं आहे. आणि हे मजबूत राष्ट्र असताना या ठिकाणी आपण बघितलं असेल की झारीचे काही शुक्राचार्य जे असतात तशा प्रकारचे काही अधिकारी कर्मचारी हे चुकीच्या पद्धतीने आदेश काढून भाषा भाषामध्ये आणि जाती जातीमध्ये वाद निर्माण करण्याचे काम या ठिकाणी होतोय. आज खरं म्हणजे आपण ज्या विषय घेऊन आज जिल्हा परिषदला, सी ओ मॅडमला आणि शिक्षण अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आलो होतो ते विषय सुद्धा तेवढाच गंभीर आहे. अख्ख्या भारतामध्ये कुठं होत नसेल तशा प्रकारचं काम आज या ठिकाणी शिक्षण विभागाच्या मार्फत मंत्रालयात काही बसणारे काही बदमाश अधिकारी आणि त्यांचे काही कर्मचारी करू लागले आहेत. एकीकडे आपण बघताय की उर्दू भाषा असेल, हिंदी भाषा असेल, मराठी असेल, कन्नड असेल, या भाषेला आपण चांगल्या प्रकारचा दर्जा देऊन या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न करतो. परंतु एखाद्या उर्दू शाळेमध्ये इतर गैर उर्दू भाषा असणाऱ्या शिक्षकाची नेमणूक करणे म्हणजे उर्दू भाषेला संपवणं, त्याचबरोबर मराठी जो शिक्षक आहे त्याला सुद्धा संपवण्याचं काम या ठिकाणी शासनाकडून आणि काही अधिकारी कर्मचाऱ्याकडून होत असल्याचे दिसत आहे. आपण बघितलं असेल सिद्धापूर असेल, त्याचबरोबर सोलापूर शहरातील शहर आणि जिल्ह्यातील जवळपास बारा बारापेक्षा जास्ती उर्दू शाळामध्ये गैर उर्दू असणाऱ्या ज्याला काही उर्दूचं ज्ञान नाही अशा शिक्षकाची त्या ठिकाणी निवड केलेली आहे. मी सर्वप्रथम अशा प्रकारचा आदेश काढणाऱ्या त्या अधिकारी कर्मचाऱ्याचा आणि शिक्षण विभागाचा, शिक्षण मंत्र्याचा या माध्यमातून निषेध करतो. येत्या आठ दिवसामध्ये जर अशा प्रकारचा फरमान जर वापस घेण्यात आला नाही तर जो कोणी अधिकारी कर्मचारी मंत्रालयात बसून अशा प्रकारचा जर आदेश काढत असेल तर त्याला मंत्रालयात घुसून प्रहार ठोकल्याशिवाय राहणार नाही या माध्यमातून सांगतो. पुन्हा एकदा शासनाला इशारा देतो की कुठलीही भाषा असेल त्या भाषेचा तिरस्कार करण्याचं काम जर शासन म्हणून तुम्ही करत असाल तर आम्ही शासनाचा सुद्धा निषेध करून शासनाच्या विरोधात मंत्रालयासमोर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही या माध्यमातून सांगतो.